पण सचिन तेंडुलकर अप्रतिम बॅट्समन, पण आमचा हिरो Sunil Gavaskar. तुमचा ऍक्टिंगमधला आदर्श कोण? तर मी म्हणतो Sunil Gavaskar. तर म्हटलं एकाग्र होणं म्हणजे काय हे त्यांनी मला शिकवलं त्यांच्या खेळातून. P L Deshpande म्हणतायत छान, म्हणजे ते छान असायला पाहिजे. आमच्या Marathi माणसांची ती धारणा होती, कोण काय म्हणतंय. पराकोटी हा शब्द ह्या मंडळींना लागू पडतो. मी मुळात गुंड प्रवृत्तीचा माणूस. जर चॅनलाइज झालो नसतो तर मी गुंडच झालो असतो. पण या थोरा मोठ्यांचं स्पर्श झाल्यामुळे मला असं वाटतं की काहीतरी कुठेतरी त्यांच्यातलं झिरपलं माझ्या.
हे तुम्ही जे लहान मुलांपासून सगळ्यांच्या मनावरती राज्य केलेले आहेत, काय चित्रपट स्वीकारत असताना निकष ठरवले होते जेणेकरून आज लोकांच्या मनात घर करून आहात तुम्ही?
नाही, आजूबाजूला जे घडतंय त्याच्यावर तुम्ही काय करता ते अवलंबून आहे, कारण त्याच गोष्टी आपण तिथे चित्रपटाद्वारे दाखवत असतो. मी एक सामान्य प्रेक्षक म्हणून मला काय पाहायला आवडेल किंवा मला काय ऐकायला आवडेल
हं, हं. हं.
त्याच्यावर तो चित्रपट ठरतो. त्यामुळे मी बोलत असताना ते संवाद हे तिथले संवाद असे कागदावर लिहिलेले संवाद नाही, ते आतून आलेले अतिशय स्वाभाविकपणे आपण कलोक्वियल म्हणतो,
हं. हं.
स्वाभाविक वाटतं ते आपण असे बोलत असतानाचे ते वाटावे, सहज वाटावे.
सहजपणे.
कारण सहजपणा हा जगामध्ये इतका महत्त्वाचा आहे कुठल्याही गोष्टीमध्ये. Sunil Gavaskar खेळताना बघितल्यानंतर असं वाटतं की अरे बापरे, ह्याला भरतनाट्यमही येतोय, कथकली येतोय, त्याचा पदन्यास बघितल्यानंतर तो ज्या पद्धतीनं खेळायचा, अरे बापरे. पण सचिन तेंडुलकर अप्रतिम बॅट्समन, जगामधला थोर बॅट्समन आहे, ग्रेट.
हं.
पण आमचा हिरो Sunil Gavaskar. कारण Sunil Gavaskar ज्या लोकांबरोबर खेळला, एक तर त्याचा तो दोघांचाही त्यांची उंची कदाचित सारखी असेल, माहिती नाही, पण Sunil Gavaskar म्हणजे बाप रे, तो ज्या पद्धती सुनीलचा मी म्हणजे तेही तुम्ही पाहिलं, म्हणजे इम्रान खानचं स्टेटमेंट होतं की हा माणसाला बाउन्सर कशासाठी टाकायचा, कारण बाउन्सर टाकल्यानंतर तो असा फक्त होतो आणि असा जाणाऱ्या बॉलकडे पाहत बसतो.
हं. हं. हं.
इतका फास्ट बाउन्सर तो शांतपणे असा पाहत राहायचा.
हं.
सुनीलला विचारल्यानंतर तू कसं काय एवढ्या मोठमोठ्या बॉलर्सना खेळला, तो म्हणला मी बॉलर्सच्या विरुद्ध खेळलोच नाही, मी फक्त बॉलच्या विरोधी खेळलो.
हां. वाह!
केवढं छान आहे हे स्टेटमेंट. तो बॉल आहे त्याला मला मारायचं आहे, मला त्याला थोडीच मारायचं आहे.
हं, हं.
तर त्या चेंडूबरोबर माझा सामना होता, टाकणाऱ्याबरोबर कधीच सामना नव्हता.
हं.
कोण कसा टाकतो हा त्यांचं त्यांनी ठरवावं, मला कसं खेळायचं.
वाह!
तर माझा आदर्श आहे Sunil Gavaskar हा.
हं, हं.
Sunil Gavaskar हा तुमचा ॲक्टिंगमधला आदर्श कोण, तर मी म्हणतो Sunil Gavaskar. म्हणजे तर म्हटलं एकाग्र होणं म्हणजे काय हे त्यांनी मला शिकवलं त्यांच्या खेळातून.
हं.
अजूनही सुनील आणि आम्ही भेटतो रेग्युलर, आम्हाला छानपैकी वर्षातून 2-4 वेळे तर नक्कीच भेटतो आणि छान मस्त मजेत असतो आम्ही.
हो.
मला क्रिकेट हे माझं वेड आहे.
पण मग कधी मोहिंदर येतो, सुनील येतो. आता मी आमचं ठरलं की शेतावर सगळे अख्खी आपली 83ची टीम आहे, त्यातले जे जे आहेत त्यांनी सगळ्यांनी एकत्र यायचं.
हो.
म्हणजे आताचेही असतील तेही येतील, पण 83ची टीम मग त्यातले सगळेजण राहून सगळ्यांनी राहायचं रात्री तिथं.
हं. बर.
असं मस्त काहीतरी गंमत.
सर, हे तुम्हाला सगळ्यांना असं एकत्र आणायला जे आवडतं ना, त्यामुळेच तुमची नाती मला असं वाटतं की ती जपली आहेत आणि ती तुमच्यासोबत आजही आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी तुमच्यासोबत जोडली गेलेली आहे.
अगं गाण्यातली आमचा रशीद खान जो होता, म्हणजे त्याला फोन केल्यानंतर रशीद यार वो गाना वो जो है वो, अर्धा अर्धा तास तो तर फोनवर गायचा.
आई गं.
रशीद खान हा इतका मोठा गायक, फार अकाली गेला तो. किशोरीताई आमची, पु ल देशपांडे त्यांच्याकडे गेल्यानंतर ते असे बोलत बसायचे, अरे नाण्या, ते अंकुश रिलीज झाल्यानंतर त्यांनी मला एक पत्र लिहिलं होतं, इतकं अप्रतिम पत्र होतं.
बर.
तर आमच्याकडे पब्लिसिटीसाठी आता ही सगळी माध्यमं आहेत ना, आमच्याकडे त्यावेळी काही पब्लिसिटी पेपरमध्ये जाहिरात देणं म्हणणं शक्य नव्हतं.
हं. हं.
तर आम्ही त्यांना विचारलं की तुमचं हे पत्र आम्ही पेपरमध्ये छापलं तर चालेल का?
हं.
म्हणजे काय, छापा काय. ते पत्र छापलं आणि अंकुश म्हणजे सुपरहिट.
वा.
कारण पु ल देशपांडे म्हणतायत छान म्हणजे ते छान असायला पाहिजे. आमच्या Marathi माणसांची ती धारणा होती, कोण काय म्हणतंय.
हं. आज नाना काय म्हणतात ही सुद्धा Marathi प्रेक्षकांची धारणा आहे. नानांनी जे म्हटलं ते ते खरंच आहे.
नाही, म्हणजे आता भाईनी जे म्हटलेलं, पुलंनी ज्यावेळी काही गोष्टी त्यांच्या ते कॉन्ट्रोवर्सी झाली, अमुक झाली, ते वेगळ्या दुनियेमध्ये वावरणारी ही मंडळी होती. तात्यासाहेब शिरवाडकर किंवा आरती प्रभू,
हं, हं.
ही सगळी मंडळी काहीतरी वेगळ्याच ह्याच्यामध्ये वावरणारी. खरं तर ही हे असे देवदूत होते माझ्यासाठी.
सर, तुम्ही कधी सुरेश भटांना भेटला होता का?
कधीतरी हो, कितीतरी वेळ, कितीतरी वेळ. म्हणजे मी नागपूरला गेल्यानंतर खूप वेळ भेटतो, ग्रेस किंवा हे.
हं.
पण माझं जे नातं जुळलं ते तात्यांशी किंवा पुलंशी, वसंतराव देशपांडे. काय कोण कोण तू अबिदा परवीन म्हणायच्या की तुम्ही ती कविता म्हणा, मग मी त्या एका एका ओळीला मी चाल देते, मी आपण समोर स्टेजवर बसून दोघंही तुम्ही कविता म्हणा ती, कैसे बताऊं मैं तुम्हें, मग मी त्याला चाल देईन तिथल्या तिथे.
वा. हं. हां.
आता केवढी मोठी प्रज्ञा असलेली बाई. किंवा मी मगाशी म्हटलं की एक दिवस आम्ही असेच बसलेलो असताना आमचे बिरजू महाराज आणि आम्ही असे बसलो होतो, ते म्हणले नाना वो कविता है वो एक दिन हम स्टेज पे ये कर, मैंने कहा नहीं सर, मैंने अच्छा अच्छा बोलो तो सही जरा.
हं. हं.
हां, तर मी ते कैसे बताऊं मैं तुम्हें, मेरे लिए तुमको ना. आणि मग ते नुसते परफॉर्म करत होते.
वा.
अरे बाप रे, मी म्हटलं बाबा बाबा.
पराकोटी काय असते, पराकोटी हा शब्द ह्या मंडळींना लागू पडतो.
हं.
आणि आम्ही एकदा नेहरू सेंटरमध्ये मी गाणं ऐकायला गेलो होतो, Hariprasad Chaurasia त्यांचं गाणं, ते इंटरवलमध्ये मी त्यांना भेटायला गेलो.
हां.
म्हटलं हरीजी नमस्कार. अरे नानाजी आप आए हैं, पहले बता देते तो मैं थोड़ी तैयारी करके आता आज. मैंने कहा यार जूता मारने का अच्छा तरीका है आपका. नहीं नहीं, सच कहता हूँ. आणि मग नंतर इंटरवल नंतर मी ऑडियन्समध्ये जाऊन बसलो. मग त्याच्यानंतर ते आले, बसले आणि मला ऑडियन्समध्ये, नानाजी कहाँ बैठे हैं आप?
हं.
मी पहिल्यांदा ओज दिली नाही, पण शेवटी दोन तीन वेळ झाल्यानंतर, हाँ नमस्ते सर, अच्छा बताइए क्या बजाओ.
हां.
<laughs> मैंने कहा ऐसे मत करो, हमको हमें कुछ नहीं आता, हम सुनते हैं. नहीं बताइए. मैंने कहा अच्छा ठीक है, हम पहाडी सुनना चाहेंगे.
हं.
त्याच्यानंतर ती एवढीशी बासरी त्या पहाडीला ते असे खूप वेळ पुढचा जो हाफ होता तो पहाडी फक्त आणि तेवढा ते ऐकत.
हं.
सांगायचा मुद्दा असा आहे की मी मोठा नाही, ते मोठे आहेत. की माझं लहानपण त्यांनी इतकं मोठं करून ठेवलं होतं छान मला स्वतःला. सगळीच ही मंडळी, अण्णा आमचे भीमसेन जोशी, आ या या श्रीमंत या, असं ते
खूप मस्त. <chuckles>
आ काय चाललंय नवीन, आ वा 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 छान. ही मंडळी आपल्याला शिवली,
हं.
पण या थोरा मोठ्यांचं मला स्पर्श झाल्यामुळे मला असं वाटतं की काहीतरी कुठेतरी त्यांच्यातलं झिरपलं माझ्यामुळे. मी मुळात गुंड प्रवृत्तीचा माणूस आणि मी जर चॅनलाइज झालो नसतो तर मी गुंडच झालो असतो, अगदी खरं.
हं, हं.
पण ते माझ्या नशिबानं ती दिशा मिळाली, त्यामुळे मग
किती महत्वाचं असतं ना सर, म्हणजे आपल्यामधली जी एनर्जी आहे, आपण म्हणूयात की ती डिस्ट्रक्टिव्ह एनर्जी कन्स्ट्रक्टिव्हकडे नेणं किती महत्वाचं असतं आणि आपल्या आसपास असणाऱ्या लोकांचा सहवास आणि संगत ते आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवू शकते.
पण किती त्याला सगळेच कारणीभूत असतात. त्यामुळे माझ्यातला मी जर वजा केला तरच मला काहीतरी करता येतं. मी खूप वेळा जातो इथे येरवडा किंवा नाशिक जेलमध्ये किंवा नागपूरला, सगळीकडे जेलमध्ये जाऊन मी कैद्यांशी बोलत असतो, काय कशामुळे झालं, काय झालं.
खूप सुंदर. हां. हं, हं, हं. बरं.
तर म्हटलं तुमच्यातला आणि माझ्यातला फरक एवढाच आहे, सगळेच आम्ही गुन्हेगार आहोत,
हं.
तुम्ही पकडले गेलेत, आम्ही पकडले नाही गेलो, एवढाच फरक आहे म्हटलं. तर त्यामुळे स्वतःला तुम्ही झाला गुन्हा त्याच्याबद्दलची शिक्षा भोगताय तुम्ही, ही संपणार, त्याच्यानंतर तुम्ही एक सामान्य माणूस म्हणून पुन्हा समाजामध्ये यायला पाहिजे आणि जगायला पाहिजे.
सर, हा विचार का येतो की त्यांना जाऊन आपण भेटलं पाहिजे?
नाही, मला असं वाटतं की काय नाही, एक आपल्या नकळत्या क्षणामध्ये कुठेतरी चूक होऊन जाते आणि मग आयुष्याची अतिशय महत्त्वाची वर्ष आहेत ती तुम्हाला त्या चार भिंती आड तुम्हाला काढावी लागतात. तर ते वाईट आहे आणि ती माणसंच आहेत सर, ते शेवटी एक गुन्हा आहे, फक्त एक कुठला तरी त्या स्पर ऑफ अ मोमेंट त्यांनी काहीतरी ते केलेलं आहे, त्या क्षणामध्ये कुठेतरी ढळला तोल आणि त्यामुळे ते तिकडे गेले.
खरं. हं, हं.
मी जसा झालो असतो माझा कित्येक वेळ तोल गेला, मला कदाचित समोरच्यानी माफ केलं असेल, पण नाहीतर मी सुद्धा तुरुंगात असू शकतो ना. तर त्यामुळे मला नाही वाटत कायमस्वरूपी कोणीतरी छान आणि कायमस्वरूपी कोणीतरी गुन्हेगार किंवा वाईट असतो. ग्रेमध्ये असतं, फक्त ब्लॅक अँड व्हाईट असं नसतं काही.
Radio City, Radio City, Radio City.
Radio City, रग रग में दौड़े सिटी.